सी फूडमध्ये जे मासे आहेत ते मला अक्षरशः फेकून द्यावे लागायचे. पण आजची अशी सिच्युएशन आहे, मला रोजचे 20 ते 25 हजार रुपयाचे रोजचे मासे लागतात. पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, चिलापी, बांगडा, ओला बोंबील, खेकडा, मांदेली या अशा प्रकारचे माझ्या इकडे ना एवढ्या सी फूडच्या डिशेस आहेत. पण वडिलांनी मला सांगितलेला एक शब्द लक्षात होता, तर तो शब्द लक्षात ठेवून मी माझ्या हॉटेलमध्ये कॉलेज पण करायचो आणि हॉटेलवरती पण लक्ष द्यायचो. ज्यावेळेस माझं कॉलेज कंप्लीट झालं, कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर मी पूर्ण वेळ व्यवसायामध्ये, तर व्यवसाय ही अशी गोष्ट आहे याच्यामध्ये 8 तास काम करून चालत नाही, तर या व्यवसायामध्ये ना स्वतःला झोकून 18-18 तास काम करावं लागतं. 18 तास काम करण्यामध्ये त्याच्यामध्ये तुमचे शेफ आले, तुमचे वेटर आले, तुमचे हेल्पर आले, तुमचे मॅनेजमेंट कशा प्रकारे तुम्ही हँडल करता याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं तुमची सर्व्हिस क्वालिटी महत्वाची ही गोष्ट आहे. आणि व्यवसायामध्ये सर्वात पहिल्यांदा उतरायचं जर असेल ना, मी माझ्या तरुण मित्रांना एक 100% एक गोष्ट सांगू शकतो की व्यवसायामध्ये सुरू करण्याच्या आधी तुम्ही त्याचं पूर्वनियोजन प्लॅनिंग करा. त्याच्यामधून आपल्याला प्रॉफिट किती आहे, लॉस किती, हा विचार नंतरचा आहे. पण तुम्ही पहिल्यांदा हॉटेल व्यवसाय चालू करण्यापूर्वी ना तुम्ही पहिल्यांदा स्वतःचं प्लॅनिंग करा.
वकील, ॲडव्होकेट हे जे विचार आले तर आपल्याला काय आठवतं? कोर्ट, कचेऱ्या, नोटरी. पण कधी तुम्ही हा विचार केलाय की तुम्ही कधी हा विचार केलाय का की एखादा वकील सुद्धा एक यशस्वी हॉटेल चालू शकतो? आज आपण अशाच व्यक्तिमत्वासोबत भेटणार आहोत की ज्यांनी वकिली त्यांचा पेशा असून सुद्धा त्यांचं आज स्वागत नावाचं हॉटेल आहे आणि तो ब्रँड पुणे नगर रोडवर खूप प्रसिद्ध आहे. चला तर आज आपण भेटूया हॉटेल स्वागतचे ओनर योगेश शिवले यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण पाहतो ना की एवढ्या कमी वयात भरपूर लोकांचे स्वप्न असतात एवढं मोठं हॉटेल उभं राहायचं, पण तुम्हाला एवढ्या कमी वयात एवढं फेम भेटणं किंवा एवढं मोठं हॉटेल टाकणं, तर तुम्हाला ते कसं वाटतं? सर, तुमचं इंट्रोडक्शन हे आमच्या प्रेक्षकांना सुद्धा द्या. म्हणजे मी तर सांगितले त्यांना की तुम्ही वकील असून सुद्धा तुम्ही एवढं भव्य हॉटेल सांभाळताय, तर तुमचा थोडक्यात प्रवास प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश हनुमंत शिवले, हॉटेल स्वागत शिक्रापूर. तर हॉटेलचं सांगायचं जर म्हटलं तर मी माझे शिक्षण घेत असताना मी माझ्या हॉटेल लाईनमध्ये पण आलो, शिक्षण पण घेत होतो आणि वकिली क्षेत्रामध्ये पण होतो. पण ज्यावेळेस वकिली क्षेत्र माझं पूर्ण झालं त्यावेळेस मी माझ्या स्वतःला 24 तासापैकी 18 तास मी माझ्या स्वतःच्या हॉटेलसाठी काम करत होतो. कारण कॉलेज पूर्ण झालं आणि कॉलेज पूर्ण झाल्यानंतर माझ्याकडे दुसरं काय होतं, माझा बिझनेस. बिझनेसमध्ये मी स्वतःला जे झोकून दिल्यानंतर जे एक फळ भेटतं ना, त्याचा आज मला आज सर्व आनंद भेटतो.
म्हणजे वकील असून सुद्धा तुम्ही एवढं हॉटेल सांभाळताय, तर मला ती उत्सुकता आहे आणि प्रेक्षकांना पण उत्सुकता नक्कीच असेल की नेमकं एवढं हॉटेल सांभाळता कसं किंवा स्टाफ मॅनेजमेंट करता कसं. तर आपण पाहूयात, हॉटेल व्यवसायाची सुरुवात करताना तुम्हाला अशी कोणती प्रेरणा मिळाली की तुम्ही तुमचा पेशा सोडून या हॉटेल व्यवसायात उतरले?
प्रथमतः तुम्हाला सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर मी माझ्या LLBच्या सेकंड इयरला असताना मला माझ्या वडिलांनी एक क्वेश्चन केला होता, योगेश तू हॉटेल चालू शकतो का?
तर म्हटलं हो. तर त्यांच्याकडून मला सांगण्यात आलं होतं की फक्त हो बोलून चालणार नाही, तर याच्यासाठी जिद्द, चिकाटी आणि रात्रंदिवस कष्ट करण्याची तुमच्यामध्ये ताकद पाहिजे. तेव्हा त्यांनी मला हे सांगितलं. तर मी त्यांना बोललो होतो हो मी चालू शकतो. त्यांनी माझ्यावरती एक विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचं सार्थ मी आज त्यांना करून दाखवलं. त्या सार्थाचं आज मला हे माझ्या यशाचं मला फळ भेटते. तर मी माझ्या LLBच्या सेकंड इयरला असताना मी कॉलेज पण करत होतो आणि त्याच वेळेस मी हॉटेलमध्ये पण लक्ष देत होतो. पण माझं कॉलेज 2019ला कंप्लीट झालं. आमच्या हॉटेलची ओपनिंग डेट आहे 9 मार्च 2017. ह्या डेटला आमचा हॉटेल चालू झालं. पण वडिलांनी मला सांगितलेला एक शब्द लक्षात होता, तर तो शब्द लक्षात ठेवून मी माझ्या हॉटेलमध्ये कॉलेज पण करायचो आणि हॉटेलवरती पण लक्ष द्यायचो. ज्यावेळेस माझं कॉलेज कंप्लीट झालं, कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर मी पूर्ण वेळ व्यवसायामध्ये स्वतःला झोकून त्याच्यामध्ये कसं काम करता येईल याच्याकडे लक्ष दिले आणि मॅनेजमेंट कसं करता येईल. ज्यावेळेस मी कॉलेज करत असताना हॉटेल लाईनचा पण बिझनेस करत होतो, तर हॉटेल लाईन करत असताना काय व्हायचं, कॉलेज पण आणि बिझनेस पण, तर याच्यामध्ये मला कुठंतरी ताळमेळ बसत नसायचा. मग ज्यावेळेस माझं कॉलेज कंप्लीट झालं तर मग पूर्ण ताकदीने ना ह्या व्यवसायामध्ये उतरलो. मला याच्या पाठीमागे माझे आई वडील, एक माझा बारचा एक मॅनेजर आहे सतीश आणि एक हनुमान, ह्या दोन व्यक्तींची अशी साथ लाभली तर त्या दोन व्यक्तींमुळे ना मी इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. तर व्यवसाय ही अशी गोष्ट आहे, याच्यामध्ये 8 तास काम करून चालत नाही. तर या व्यवसायामध्ये ना स्वतःला झोकून 18-18 तास काम करावं लागतं. 18 तास काम करण्यामध्ये त्याच्यामध्ये तुमचे शेफ आले, तुमचे वेटर आले, तुमचे हेल्पर आले, तुमचे मॅनेजमेंट कशा प्रकारे तुम्ही हँडल करताना याच्यावरती सगळ्या ह्या गोष्टी डिपेंड आहेत. आणि सर्वात महत्त्वाची तुमची सर्व्हिस क्वालिटी महत्त्वाची ही गोष्ट आहे. जर सर्व्हिस लोकांना व्यवस्थित भेटली आणि क्वालिटी तुमची जर व्यवस्थित एकदम बेस्ट भेटली तर ते कस्टमर रिपीट झाल्यानंतर त्यावेळेस आपण समजायचं की अरे आपली क्वालिटी उत्तम आहे.
जर तुम्ही आता भूतकाळात गेले तर तरुण स्वतःला तुम्ही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी कोणता सल्ला दिला असता? म्हणजे
मी तुम्हाला सल्ला देतो, एकच शब्द माझ्या कानात आजपर्यंत घुमतोय, ज्या वडिलांनी मला एकच सांगितलं होतं, व्यवसाय अशी गोष्ट आहे त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिल्याशिवाय पर्याय नाही. मी त्यावेळेस हो बोललो होतो, मी त्यांना हो बोललो. मला त्याच्यातून त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं की आपला मुलगा हॉटेल चालू शकतो. पण मी कॉलेज करत असताना हॉटेल तर चालू शकत होतो हे मला पण कॉन्फिडन्स होता. पण ज्यावेळेस माझं कॉलेज कंप्लीट झालं त्यावेळेस मी स्वतःला पूर्णपणे पूर्ण ताकदीने याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि अजून काय करता येईल, आपल्याला अजून लोकांपर्यंत कसं जाता येईल, आपल्याला लोकांना सेवा कशा देता येतील, आपली क्वालिटी अजून कशी त्या फूड क्वालिटीमध्ये कशी अजून ग्रेड कसे आपल्याला निर्माण करता येईल, याच्यावरती मी पूर्णपणे स्वतःला झोकून दिलं. आणि व्यवसायामध्ये सर्वात पहिल्यांदा उतरायचं जर असेल ना, मी माझ्या तरुण मित्रांना एक 100% हे गोष्ट सांगू शकतो की व्यवसायामध्ये सुरू करण्याच्या आधी तुम्ही त्याचं पूर्वनियोजन प्लॅनिंग करा. त्याच्यामधून आपल्याला प्रॉफिट किती आहे, लॉस किती, हा विचार नंतरचा आहे. पण तुम्ही पहिल्यांदा हॉटेल व्यवसाय चालू करण्यापूर्वी ना तुम्ही पहिल्यांदा स्वतःचं प्लॅनिंग करा. आपल्याला काय करायचं आहे, आपण पैसे किती लावणार आहेत, आपल्याला त्याच्यात वेळ किती द्यायचा आहे, आणि वेळ तर द्यावाच लागणार आहे. वेळ दिल्याशिवाय कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही.
तर आपण पहिल्यांदा आई वडिलांचं मार्गदर्शन घ्या आणि पैशाचं प्लॅनिंग करा. जागा, ज्या व्यवसायासाठी तुम्ही जागा शोधत असाल ती जागा प्रॉपरली योग्य आहे की नाही ह्या गोष्टी तपासा. त्याच्यानंतर तुम्हाला आई वडिलांनी ज्या गोष्टी सांगितल्यात, आणि व्यवसाय करत असताना आपल्याला मार्केटमध्ये खूप लोक भेटतात, चांगल्या प्रकारचे भेटतात, वाईट प्रकारचे पण भेटतात. पण त्याच्यातून आपण काय शिकायचं, आपल्याला चांगल्या लोकांच्या सहवासात राहायचंय की वाईट लोकांच्या सहवासात राहायचंय. चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्याने माणसाची माइंड कायम पॉझिटिव्हच राहतं, आणि निगेटिव्ह लोक आपल्या आयुष्यात जर भेटत गेले ना, आपण कायम निगेटिव्ह माइंडनेच विचार करत राहतो. मग त्याच्यामुळे आपण व्यवसायामध्ये असू द्या किंवा तुमच्या नॅचरल जीवनामध्ये तुमचे मित्र कसे असतात, पॉझिटिव्ह थिंकिंगचे मित्र जोडायचे का निगेटिव्ह थिंकिंगचे मित्र जोडायचे. माणसाच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचा पॉईंट त्या व्यक्तीचे मित्र परिवार कसा पाहिजे. मित्र परिवारावरती त्यांचे आयुष्य घडत असते. मित्र जसे सांगतील त्याप्रमाणे त्याच्यातले काही गोष्टी चांगल्या किती घ्यायच्या आणि वाईट किती घ्यायच्या, याच्यातून आपल्याला ज्यावेळेस आपल्याला कळतं, आपल्या मनामध्ये चांगली गोष्ट 100% तयार होते आणि त्याच्यातून आपण एक चांगल्या प्रकारे डिसिजन कसे घेता येईल त्या गोष्टी आपण 100% करू शकतो.
आपण जर पाहिलं म्हणजे छोटा व्यवसाय असेल किंवा मोठा व्यवसाय असेल तो उभा करताना भरपूर अडचणी येतात.
बरोबर.
मग त्या अडचणींची तुम्ही सामना कसा केला आणि ती दूर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय किंवा काही योजना आखल्या होत्या?
आता पहिले माझ्या हॉटेलचे, आज माझ्या हॉटेलला 8 वर्ष पूर्ण झालेत, पण पहिले 4 वर्ष माझ्यासाठी इतके अडचणीचे होते. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे स्टाफ. स्टाफ कितीतरी मुलं पळून जायची, कितीतरी शेफ पळून जायचे, मुलं पळून जायची, वेटर पळून जायचे, हेल्पर पळून जायचे. अरे असं आपल्याला वाटायचं आपण तर एवढ्या आपल्या लोकांना एवढं जीव लावतो, आपल्या माणसांना एवढं जीव लावतो, मग हे आपल्या बाबतीत असं का घडतं? त्यावेळेस मला वाटायचं का अरे माझं मॅनेजमेंट व्यवस्थित नाही का, नक्की माझ्यात काय चुका आहेत, माझ्या चुकांमुळे माझी माणसं पळून जातात का, या गोष्टींचा विचार मी रात्र रात्रभर करायचो. बिझनेस पण करायचो, बिझनेस करता करता विचार पण करायचो. मग माझ्यासाठी एक ते महत्व, एक सर्वात मोठं ते चॅलेंज होतं. पण नंतर मला एक एक अशी चांगली चांगली मुलं भेटत गेली, त्यांना मी असं एकदम, मी माझ्या जेवढ्या घरामध्ये जेवढं लक्ष नाही दिलं ना तेवढं मी माझ्या हॉटेलमध्ये लक्ष दिलं. तर यशस्वी होण्यामागे मी तर तुम्हाला मागाशी सांगितलं, मी माझ्या 2 मुलांचं नाव सांगितलं आणि my father is my god, ते तर माझ्यासाठी देवच आहेत, त्यांच्यामुळे मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर व्यवसायामध्ये स्टार्टिंगला मी माझ्याकडे चिकन होते, मटन होते, गावरान चिकन होते, ह्या गोष्टी होत्या. पण त्याच्यानंतर मी सी फूडमध्ये मासे चालू केले होते. पण त्यावेळेची एक 4 वर्षापूर्वीची माझ्याकडे एक वेळ अशी होती, ती मासे मला अक्षरशः फेकून द्यावे लागायचे. नंतर मी म्हणायचो अरे माझ्या क्वालिटीमध्येच काय फरक आहे का, काय कस्टमरला काय हे होत नाही, रेटमध्ये काय, मेनू कार्डच्या रेटमध्ये काय फरक आहे का. याच्यामध्ये मला एक खूप मोठं काय माझ्या मनाला एक अशी दुःखद घटना म्हणजे अशी कशी घडते तशा प्रकारे ना मला वेदना कशा मनाला लागतात तशा प्रकारे मला या वेदना व्हायच्या. मी एवढं कष्ट करायचो, मी एवढं काम करायचो, एवढा वेळ स्वतः एवढा वेळ हॉटेलसाठी द्यायचो, पण नक्की मला वाटायचं अरे असं का घडतंय की माझ्याकडून सगळ्या गोष्टी करून सुद्धा मी त्याच्यात सक्सेस नाही. मग शेवटी आणि हॉटेल चालवताना किंवा कोणताही तुम्ही बिझनेस करत असताना सर्वात मोठं तुमचं digital marketing. Digital marketing, digital marketing केल्याशिवाय तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आज लोकांना घर बसल्या मोबाईलमध्ये सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्या ऑनलाईन त्यांच्या घरपोच सगळ्या दिसतात. तर डिजिटल मार्केटिंगचा मी ज्यावेळी 2020ला लॉकडाऊन झाला, जर डिजिटल मार्केटिंगचा मी एक सुरुवात मी तिथपासून तर लोकांपर्यंत जाण्यासाठी मी डिजिटल मार्केटिंगचा अवलंब केला. तर त्याच्यापासून मी आज 4 वर्ष झाले माझी डिजिटल मार्केटिंग आहे. तुम्ही तर पाहू शकता आज माझ्या हॉटेलला बसायला पण जागा पुरत नाही. आज लोक वेटिंगला थांबतात. का थांबतात? मी डिजिटल मार्केटिंग केली आणि लोकांपर्यंत पोहोचलो. फक्त डिजिटल मार्केटिंग करून जमणार नाही, तर तुम्ही तुमची तशी सेवा, तुमच्या सर्व्हिस, तुमची फूड क्वालिटी ह्या गोष्टींमध्ये मी दिवसेंदिवस चेंजेस करत गेलो. तर सी फूड हे माझ्या हॉटेलचं नाव आहे ना सी फूडसाठी खूप फेमस आहे. या आसपासच्या एरियामध्ये ना सी फूड हे कुठंच भेटत नाही. म्हणजे भेटत असेल तर मला काय त्याच्याबद्दल आयडिया नाही, पण आज मी सी फूड जे विकतो, जे माझे 4 वर्षापूर्वी मला सी फूड फेकून द्यावं लागायचे, म्हणजे जे मासे पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स जे आहेत ना, अजून सी फूडमध्ये जे मासे आहेत ते मला अक्षरशः फेकून द्यावे लागायचे. पण आजची अशी सिच्युएशन आहे, मला रोजचे 20 ते 25 हजार रुपयाचे रोजचे मासे लागतात. पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, चिलापी, बांगडा, ओला बोंबील, खेकडा, मांदेली या अशा प्रकारचे माझ्या इकडे ना एवढे सी फूडच्या डिशेस आहेत. आज माझ्याकडे मासे खाण्यासाठी लोक पुण्यामधून तर इकडे नगरपासून एवढ्या एरियामधून लोक माझ्याकडे येतात. का? फक्त सी फूडची क्वालिटी. आणि मी स्वतःमध्ये मी माझ्या आज हॉटेलची माझी स्वतःची ॲड मी स्वतः करतो. जे रील्स दाखवतात म्हणजे माझ्या हॉटेलचं अकाउंट आहे जे मी आमचं आम्ही स्वतः हँडल करतो. तर त्या रील्स आहेत ना सर्वसामान्य लोकांपर्यंत आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आहेत ना माझ्या रील्स गेलेले आहेत. याच्यापासून मला लोकांच्या कमेंट्स आल्या, पॉझिटिव्ह काय आहे, निगेटिव्ह काय आहे, त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजे, ह्या गोष्टी लोकांकडून शिकता आल्या. त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजे, कस्टमरला आपण ज्यावेळेस सर्व्हिस देतो, कस्टमरला फूड कसं आहे हे ज्यावेळेस आपण विचारतो, ज्यावेळेस कसं कस्टमरच्या ज्या चेहऱ्यावरती एक हास्य उमलतं ना, त्याच्यात त्यांनीच आमचं मन भरून जातं. त्याच्यामध्ये मी माझं सी फूडचं एवढं नाव केलं ना हॉटेलमध्ये, आज माझ्याकडे त्याच्यामुळे वेटिंगला लोकांना उभं राहावं लागतं. तर माझ्या आज हॉटेलचं स्पेशालिटी जी असेल ना ते सी फूड, चिकन रान, मटन रान, बाकीचं जे ऑर्डर ते आहेतच.
आत्ताच तुम्ही सांगितलं की डिजिटल मार्केटिंग मी केलं, मग आत्ता जे लेटेस्ट तंत्रज्ञान आलंय त्याच्यात हॉटेलमध्ये आणि ग्राहकांमध्ये कोणता बदल दिसतो किंवा साम्य काही तुम्हाला वाटतं का त्या गोष्टींमध्ये?
100%. कारण आज मी माझी जी ॲडव्हर्टाईज करतो ती लोकांपर्यंत पोहोचलेली, लोकांपर्यंत पोहोचली नसती तर आज ग्राहक माझ्याकडे आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा असा मोबाईल दाखवतात, हे बघा दादा आम्ही तुमचे रील्स पाहून आलोय. ठीक आहे, कस्टमरला म्हणतो दादा बसा, तुम्ही रील्स पाहून आलोय, आम्ही 100% तुम्हाला चांगली क्वालिटी देणार. देणार म्हणजे आम्ही देण्याचा प्रयत्नच करतो, त्याच्यात काय अपयश आलं तर आम्हाला माहीत नाही, पण अपयश येण्याचा हा विषयच नाही. कारण का आम्ही तेवढी फुल क्वालिटी एकदम एकदम क्वालिटीमध्ये, क्वालिटी एकदम भारी क्वालिटी कशी देता येईल त्या क्वालिटीमध्ये आम्ही देतो. जाताना कोणताही कस्टमर असं नाही की नाराज होऊन जाईल, असा कोणताही कस्टमर म्हणत नाही की आम्हाला तुमचं जेवण आवडलं नाही. आम्ही प्रत्येक कस्टमरला विचारतो, सर जेवण कसं झालं? तर कस्टमर सांगत असते, दादा रस्सा तर खूपच एक नंबर. ज्यावेळेस आपला रस्सा कस्टमरच्या पोटामध्ये जातो ना, त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरचं जे रस आहे त्याच्यावरूनच कळतं की अरे आपली क्वालिटी खरंच एक नंबर आहे. ज्यावेळेस ते कस्टमर आणि जे आपण आपले तंत्रज्ञानप्रमाणे आपण जे ॲडव्हर्टाईज करतोय, रील्स दाखवतो, त्याप्रमाणे जर हे कस्टमरला रील्स प्रमाणे जर जेवण नाही भेटलं ना, कस्टमर नाराज जर झाले, तर अशा अशा कोणत्या काही काही गोष्टींचा पण आम्हाला अनुभव आलेला आहे. काही काही कस्टमरने रील दाखवल्या, त्यांना ते जेवण आवडलं नाही. पण का आवडलं नाही हे कस्टमरला आम्ही विचारतो, अरे हे असं असं होतं, तसं तसं होतं. सर आम्ही कस्टमरला बोलतो, सर तुम्हाला का आवडलं नाही? तुम्ही जर त्याच वेळेस जर सांगितलं असतं तर तुम्हाला 100% आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करून दिले असते. आता प्रत्येक कस्टमरला आपलं जेवण आवडेल असं नाही, पण कस्टमर कसं आहे, काही काही कस्टमरला तिखट हवंय, काहींना ऑइली नकोय, काहींना स्पायसी नकोय. तर कस्टमरच्या मनात जर जाण्याचा प्रयत्न केला आणि कस्टमरला मना काय लागतंय हे जर आपण जर ओळखायला शिकलो ना, तर कोणत्याही गोष्टींची अडचण येणार नाही असं मला 100% वाटते. आणि रील दाखवून आपण तर लोकांपर्यंत पोहोचतोय, पण ज्यावेळेस ते कस्टमर रील पाहून आपल्या दारात येते आणि आपल्या दारात येऊन ज्यावेळेस कस्टमर खुश होतं, त्याच वेळेस आपल्याला एक मोठा आनंद आपल्याला भेटतो. ते आनंद भेटण्यातूनच आमचं मन भरतं. ज्यावेळेस मी माझ्या स्टार्टिंगला मी माझ्या हॉटेलची डिजिटल मार्केटिंग चालू केली, त्यावेळेस माझा तो मार्केटिंगवाला बोलला, सर तुम्हाला समोर यावं लागेल. अरे मी म्हटलं मला समोर यावं लागेल? <laughs> मला तर कॅमेरा पुढे गेले तर मला एक माझ्या मनात एक भीती निर्माण व्हायची, अरे लोक काय बोलतील, मला बोलता येईल का, माझ्याकडून माझे फेस, माझा चेहरा, या सगळ्या गोष्टी आपल्याला लोकांपर्यंत व्यवस्थित जाता येईल का, आपल्याला लोक काय म्हणतील, आपल्याला हसतील, आपल्याला लोक कमेंट करतील, हे अनेक मनामध्ये ना प्रश्न यायचे. पण ज्यावेळेस पहिल्यांदा शूट होऊन गेलं, त्यानंतर मला ती माझी रील्स आली, त्या रील्समधून असं वाटलं अरे मी बोलू शकतो. जो माणसाच्या मनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो निगेटिव्ह थिंकिंग होता का, त्या रील्स पाहिल्यानंतर मी ना पॉझिटिव्ह झालो. त्याच्यानंतर माझे त्या रील्स व्हायरल व्हायरल होत गेल्या. तर व्हायरल गेल्यानंतर लोकांच्या मला कमेंट्स यायला लागल्या, अरे वा तू तर चांगला बोलू शकतो. तर लोकांच्या मला अशा कमेंट भेटत गेल्या, अरे तू चांगलं काम करू शकतो. मग लोकांच्या मला ज्यावेळेस असं बोललो त्यावेळेस माझं मन भरभरून गेलं. भरभरून गेल्यानंतर मग मी सेकंड टाइमला ज्यावेळेस माझ्याकडे शूटला आले त्यावेळेस मी म्हटलो नाही, मीच माझी ॲडव्हर्टाईज मी माझी स्वतःच करणार, माझा ब्रँड मी स्वतः तयार करणार. आज माझा ब्रँडचं माझा स्वागत या नावाने माझा ब्रँड आहे. आज पुणे नगर रोडला आहे ना माझं हॉटेल आहे, माझं रेस्टॉरंट फॅमिली रेस्टॉरंट सेपरेट आहे, वरती माझा बार आहे, पाठीमागं बॅक साईडला माझं लॉजिंग आहे. आज लॉजिंगला सुद्धा माझं कॉर्पोरेट कस्टमर आहेत. माझ्याकडे डेली संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रूम फुल असतात. का असतात? कस्टमरला सर्व्हिस, क्वालिटी, रूम सर्व्हिस, कस्टमरला फूड, या सगळ्या गोष्टी, कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट, या कशा कस्टमरला अजून नवीन नवीन आपल्याला कसं देता येईल ह्या दृष्टीने आम्ही त्याचा पाहण्याचा विचार केला. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस पहिल्यांदा मला ॲडव्हर्टाईज करायला मी घाबरायचो, मी माझ्या मॅनेजरला म्हणायचो अरे तू कर, मला नाही जमणार, मी घाबरतो, मला असं. पण ज्यावेळेस कॅमेरा समोर आला, ज्यानंतर पहिली माझी शूट झालं, त्या शूटनंतर दुसऱ्या शूटला मी गेलो, त्यावेळेस मला लोकांचा अनुभव आला, लोकांनी सांगितले अरे तू चांगला बोलतोय, चांगला ज्यावेळेस बोलतोय, ज्यावेळेस अशा मला कमेंट भेटल्या ना, त्यावेळेस मी सेकंड ॲडव्हर्टाईजलाच मी एकदम त्यांनाच मी बोललो की अरे मला माझा ब्रँड मी स्वतः तयार करणार आहे, मला दुसरं कोणीच नको. लोकांपर्यंत जायचं असेल तर माझ्या हॉटेलचं नाव मीच घेऊन जाणार, दुसरा याच्यापेक्षा दुसरा कोणीच जाणार नाही.
आत्ताच तुम्ही सांगितलं की तुम्ही स्वतःचा ब्रँड स्वतः तयार केला. आता आपल्याला माहिती आहे की सोशल मीडिया आहे, त्याच्यामुळं चांगलं पण आहे वाईट पण आहे. आता माणूस चांगलं बघत नाही पण वाईट लगेच बघतो.
बरोबर.
मग तुम्हाला ज्या कमेंट वाईट यायच्या त्याच्यावर तुम्ही काय म्हणजे रिॲक्ट काय करायची, बाबा रील बनवायच्या का नाही बनवायच्या?
नाही नाही, वाईट तर वाटायचं, डेफिनेटली वाईट वाटायचं, पण असं वाटायचं अरे आपण काय असं वाईट करतोय की आपल्याला वाईट कमेंट येतात. मग याच्या मागे एक कारण, काहीतरी कारण होतं, ते तर शोधायचं होतं. मग ते शोधण्यासाठी काय केलं, आपल्यामध्ये काय तरी चेंजेस करावे लागले. पण चेंजेस काय करावे लागले, लोकांच्या कमेंट वाईट काय येतात, आपण त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. कमेंट येतात ना, येऊ द्या, आपल्याला त्याला सामोरे कसे जायचे, कशा प्रकारे त्यांना हँडल करायचं, ह्या गोष्टींचा हे केला. काही काही कस्टमर तोंडावरती बोलून जायचे, अरे जेवण व्यवस्थित नाही. काही काही लोक गुगलच्या रेटिंगच्या माध्यमाद्वारे आम्हाला वाईट कमेंट द्यायचे. पण ते का व्हायचं, मग त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला असायचा, तुमची रूम सर्व्हिस व्यवस्थित नाही, तुमच्या फूडला क्वालिटी नाहीये, तुमचा स्टाफ व्यवस्थित नाहीये, तुमच्या माणसांचं बोलणं व्यवस्थित नाहीये, तुमचा इलेक्ट्रिसिटी काय प्रॉब्लेम आहे का, या अशा गोष्टीत असे कस्टमर याच्यामध्ये उल्लेख करतात. मग त्याच्यामधून ज्या ज्या लोकांनी अशा कमेंट टाकल्या त्याच्यातून आपल्याला अजून दिवसेंदिवस काय चेंजेस करता येईल, आपल्याला कसं अजून व्यवस्थित सामोरे जाता येईल, ह्या गोष्टींचा विचार केला. मग ज्या वेळेस आत्ता पण आमचं आत्ता हॉटेलचं रेटिंग 4.5 आहे. 4.5 असून सुद्धा आज मी त्याच्यासाठी जीव काढतोय की मला 4.9ला जायचंय. 4.9ला जाण्यासाठी मला काय करावं लागेल याचा सुद्धा मी रात्रंदिवस आत्ता स्टडी करतोय गुगलच्या माध्यमातून आणि कस्टमरच्या माध्यमातून. ॲडव्हर्टाईज तर आपण करतोय, पण ज्यावेळेस कस्टमरच्या माउथ पब्लिसिटी ज्यावेळेस होते त्यावेळेस सांगतात अरे स्वागतला जावा, तिथं फॅमिलीसाठी खूप छान आहे, फूड क्वालिटी खूप छान आहे. जी माउथ पब्लिसिटी होते ना ती तुमच्या रील्समधून सुद्धा होत नाही. म्हणजे लोकांच्या आपल्याला मनात उतरायचंय, लोकांच्या मनातून जो शब्द उच्चारतो ना त्याच्यात जर आपल्याला सर्वात मोठा आनंद भेटतो.
आपण बघतो आता हॉटेल व्यवसाय म्हणल्याच्या नंतर स्पर्धक येतात, मग त्या स्पर्धकांपेक्षा तुमचा व्यवसाय किंवा तुमचं हॉटेल हे वेगळं काय?
आता तुम्ही हे क्वेश्चन विचारला, एक साहजिकच आहे, स्पर्धक असल्याशिवाय बिझनेस करायला मजा येत नाही.
माझ्या
आणि मी माझ्या व्यवसायाला ना मला कोणाला स्पर्धक ह्या मानलाच नाही. मी स्पर्धक ह्या दृष्टीने मी माझ्या हॉटेल व्यवसायामध्ये उतरलोच नाही. मी मनात एकच टार्गेट ठेवलं होतं, आपल्याला सर्वांच्या पुढे जायचंय. पण सर्व म्हणजे कोण हे मला पण माहीत नव्हतं. मला याच्या पुढे जायचंय पण त्याच्या कोणाच्या ते पण माहीत नव्हतं. एकच मी मनात टार्गेट धरलं होतं, मला सर्वांपेक्षा पुढे जायचंय आणि सर्वांपेक्षा बेस्ट क्वालिटी द्यायचंय. आणि आज तुम्ही पाहू शकता आज माझ्याकडे कस्टमरची लाईन का लागते, वेटिंगला का उभे राहतात, हे फक्त मी माझ्या स्वतःमध्ये बदल केले, मी माझ्या कुकिंगमध्ये बदल केले, मी माझ्या स्टाफमध्ये बदल केले, सगळ्या गोष्टी. आज जे माझे वेटरपासून, हेल्परपासून, शेफपासून तुम्ही किचनमध्ये जाऊन पण पाहू शकता की एकदम स्टँडर्डनेस, जेवढ्या क्वालिटीमध्ये एकदम म्हणजे कस्टमर आज माझ्याकडे कंपन्यांचे क्लायंट येतात किंवा कंपन्यांचे HR department वगैरे येतात, तर ते आधी बोलतात आम्हाला तुमचं किचन पाहिजे.
बरोबर.
जे मी आज हायजेनिक जे माझे किचन आहे ते बिंदास पाहू शकतात. मी त्यांना बोलतो सर तुम्ही बिंदास पाहू शकता, मला काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे आज मी या शिक्रापूर सणसवाडी ह्या इंडस्ट्रीमध्ये माझं खूप चांगल्या प्रकारे माझं पार्सल जातं. आणि हा आपला शिक्रापूर एरिया आणि सणसवाडी एरिया असा आहे, याच्यामध्ये आपले काही बाहेरचे जे कस्टमर येतात, जे गेस्ट येतात अदर कंट्रीचे, जर्मनी वगैरे बाकीच्या अदर कंट्रीचे भरपूर कस्टमर येतात, यांच्यासाठी आपण एक बेंटो बॉक्स आहे, चायनीज, इंडियन या प्रकारे आपल्याला कस्टमरला कशा प्रकारे चांगली क्वालिटी देता येईल हे आम्ही कंपनीच्या गेट टू गेट डिलिव्हरी करतो.
बरोबर.
आज इंडस्ट्रीमध्ये आज आपलं एवढं नाव आहे ना, तर कुठं कोणतंही फूड ऑर्डर मागवायची किंवा रूम पाहिजे असेल तर आज आपल्या हॉटेलचं नाव सगळ्यात प्रथमतः आपल्या हॉटेलचं स्वागत नाव सगळ्यात पहिल्यांदा लोकांच्या ओठांवरती येतं. फॅमिलीसाठी पण तुम्ही पाहू शकता. आता हे बघा आपला क्राऊड कसा आहे, अँबियन्स कसा आहे. फॅमिली जरी म्हटले ना, अरे बड्डे कुठे करायचा आहे, हॉटेल स्वागतला करायचा आहे, कोणी पण साहजिक लहान आज ह्या रील्स प्रमाणे रील्समुळे लहान लहान मुलांच्या तोंडात सुद्धा स्वागत नाव आहे.
बरोबर.
आणि आज एवढी माझी इमेज स्वतःची, मी माझ्या रील्समुळे एवढी माझी स्वतःची इमेज तयार झाली ना, लहान मुलं आपले जेंट्स असू द्या, लेडीज असू द्या, कोणी एक जेवण काढल्यानंतर त्यांना एक मोह आवरत नाही की चला आपल्याला सरांच्या बरोबर एक सेल्फी काढायची किंवा फोटो काढायचे. 100% ज्यावेळेस ते फोटो काढतात आपल्या बरोबर त्यावेळेस एक मनाला एक चांगला म्हणजे आनंद भेटतो, अरे वा आपण काहीतरी चांगलं केलंय, आपण काहीतरी मार्केटमध्ये आज आपलं नाव आहे म्हणून लोक आपल्यासोबत फोटो काढतात. एक मनाला तो एक फोटो ज्यावेळेस काढून जातो ना, ते एक मनाला आनंद देणारा क्षण आहे ना, हा वेगळाच असतो. मी काल कसा होतो आणि आज कसा आहे मला याच्याशी देणे घेणं नाही. माझी स्पर्धा माझ्या स्वतःची, मला दुसऱ्यांशी कॉम्पिटिशन करायचं नाही. माझी स्पर्धा ही माझ्यासाठी आणि मला याच्यात अजून काय बेस्ट देता येईल याचा मी दिवसेंदिवस विचार करत असतो आणि त्याचा स्टडी करत असतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय 10 वर्षानंतर कुठे दिसतो? तो जो दृष्टिकोन आहे तो तुम्हाला उत्साह देतो का भीती वाटते की बाबा 10 वर्षानंतर माझं काय होईल? हा कधी विचार तुम्ही केलाय का?
मी भीती वाटण्याचा प्रश्नच नाही. मी आज दिवसेंदिवस मी आज ज्या स्टेजला होतो त्या स्टेजपेक्षा मला अजून कशा प्रकारे त्या वरच्या उंचीवरती कसं जाता येईल मला त्या गोष्टींचा मी विचार करतो. मला खाली येण्याचा प्रश्नच नाही, मला एकदम हाय लेवलला जायचंय, पण ते सर्वांना सोबत घेऊन जायचंय. माझी जी टीम आहे, माझी स्वागतची जी टीम आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन जायचंय. मला कोणाच्या मनाला दुःख होईल अशा गोष्टी मला करायच्या नाही, पण त्या सोबत घेऊन मला त्या उंचीवरती जाण्यासाठी तुमच्या सर्वांची मला गरज आहे. माझं एक असं स्वप्न आहे ना, 10 वर्षानंतर माझ्या स्वागतचे ब्रँड आहेत ना, एक 4-5 ब्रँड तर 100% झालेले असतील, तर तुम्ही नक्कीच पाहू शकता. आज माझ्या हॉटेलचं स्वागत 2 असा ब्रँडचं माझं आज नावरा या ठिकाणी आमचं तिथं काम चालू आहे. तिथे हॉटेल, लॉजिंग, रेस्टॉरंट अशा मोठ्या प्रकारे आपण तिथं हॉटेलचं आमचं काम चालू आहे. माझं हॉटेलचं ब्रँड मला पुण्यामध्ये सुद्धा न्यायचं आहे.
तिथं माझ्या हॉटेलचं जे स्वागतला शिक्रापूरमध्ये जी क्वालिटी, तीच हॉटेलची क्वालिटी मला पुण्यामध्ये न्यायचं आहे. जे शिक्रापूरमध्ये मी देतोय ते सर्वसामान्य लोकांना पुण्यामध्ये मी पण देऊ शकणार. मला त्या द्यायचंय, देऊ शकणार नाही, मला ते द्यायचंय. इथे जे ह्या एरियामध्ये जे कस्टमर माझे खुश होऊन जे जातात तेच मला पुण्यामध्ये सुद्धा जायचंय. जे सर्वसामान्य लोकांना 5 स्टार हॉटेलमध्ये राहायला परवडत नाही किंवा खाण्यासाठी परवडत नाही, ते मला ती ही सेवा मला पुण्यामध्ये द्यायचंय. तर त्याच्यासाठी मला आता लवकरात लवकर मी आता तुम्ही म्हटले तुमचं विजन काय, तर माझं विजन काय, मला पुण्यामध्ये जायचंय. मला स्वागतच्या माझ्या अजून 4 ते 5 ब्रँड मला ओपन करायचे आहेत. हे एक माझं स्वप्न आहे. मी डोळ्यांच्या समोर एक रात्रंदिवस माझ्या डोळ्यांसमोर उभं केलेलं माझं ते स्वप्न आहे. ते स्वप्न मला सातत्यात कसं आणायचंय ना याच्यावरती माझा विचार चालू असतो किंवा माझा याचा स्टडी चालू असतो. त्यावेळेस माझ्या मनामध्ये ना असं एक पॉझिटिव्ह थिंकिंगनेच मी येतो. मला निगेटिव्ह या थिंकिंगचा मी विचार करतच नाही, करत पण नाही आणि करणार पण नाही. बाकीच्या मुलांना पण सांगू शकतो की तुम्ही चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. चांगल्या लोकांच्या सहवासात जर राहिलं ना तुम्ही, तुम्हाला कोणत्याही गोष्टींची अडचण येणार नाही.
जसं आपण मेट्रो सिटी झालं तर तिथं कसं की घरपोच हॉटेलमधले जेवण पण मागवतात, त्यांचा सेल्स वाढतो किंवा लोकांना आता आपण बघतो की लोक आळशी झालेत ना, तर लोक घरी मागवतात.
बरोबर आहे.
तर इथं तुम्हाला असं काय वाटतं का की सुरू झालं पाहिजे किंवा काय आहे का?
आमच्या एरियामध्ये एक प्लेट पार्सल हे ॲप्लिकेशन खूप छान आहे आणि सर्वसामान्य लोकांना आहे ना त्याचा कशा प्रकारे यूज करता येईल ना हे बरोबर त्या ॲप्लिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. मी निश्चितच तुम्हाला सांगू शकतो की एकदम हँडल करण्यासाठी हे ॲप्लिकेशन खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हँडल करता येतं आणि यांची सर्व्हिस इतकी फास्ट आहे ना, ऑर्डर दिल्यानंतर कमीत कमी 30 मिनिटामध्ये तुमच्या दारात डोर टू डोर तो तुम्हाला कमीत कमी तुम्हाला 30 मिनिटामध्ये त्याची डिलिव्हरी भेटते. आणि त्यांची सर्व्हिस पण एवढी फास्ट आहे. त्यांचे डिलिव्हरी बॉय, त्यांचे जे त्यांच्या बॅगमध्ये नेणारे तुमची फूड टाकून जे घेऊन जातात ना, एकदम सिम्पल आणि मुलं तुमची एकदम प्रोफेशनल. एक प्लेट पार्सल हे ॲप्लिकेशन खूप छान आहे. तुम्ही घरी बसल्यात ना, हॉटेल स्वागतचं फूड आहे ना तुमच्या बिंदास घरी मागू शकता. एक प्लेट पार्सल हे असं ॲप्लिकेशन आहे ना, जे कस्टमर माझ्यापर्यंत येत नाही किंवा ज्या कस्टमरच्या मनात माझ्या हॉटेलवरून त्यांना जेवण पाहिजे पण ते कस्टमर माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, तर हे ॲप्लिकेशन आहे ना सर्वसामान्य लोकांसाठी किंवा आज शिक्रापूर सणसवाडी ह्या एरियामध्ये आहेत ना खूप प्रकारचे वर्कर आहेत कंपनीमध्ये जे काम करतात, तर हे आज घर बसले आहेत ना किंवा कंपनीमध्ये असताना सुद्धा ऑर्डर करतात, तर त्यांना 20 ते 25 मिनिटामध्ये ना त्यांना एक प्लेट पार्सल ना हे डायरेक्ट सर्व्हिस करते.
एक शेवटचा क्वेश्चन हा असा विचारावा वाटतो की आजकाल आपण पाहतो की प्रत्येक तरुणाला बिझनेस करायचा आहे, स्टार्टअप करायचा आहे, त्यांच्यासाठी तुम्ही कोणता सल्ला देऊ इच्छिता?
तुम्ही सर्वात प्रथम तुम्ही त्या कोणता तुम्हाला व्यवसाय काय करायचा आहे हे पहिल्यांदा तुम्ही निश्चित करा. तुम्हाला काय करायचंय, तुमच्याकडे पैसे नाही काय नाही, तुम्ही पहिल्यांदा दुसऱ्यांच्या हॉटेलमध्ये कामाला जा किंवा एखादा जो कोणताही बिझनेस असेल तुम्हाला तुम्हाला ते करायचं आहे पण तुम्ही दुसऱ्याच्या जागी कामाला जा, त्याच्याकडे जाऊन थोडा अनुभव घ्या. अनुभव घेऊन तुम्हाला त्याच्यातून काय अनुभव घेऊन तुम्हाला त्याच्यातून काय एक्सपिरियन्स भेटतोय त्याचा तुम्ही विचार करा. नंतर तुम्ही तुमच्या आई वडिलांशी चर्चा करा, आई वडील काय सांगतायत, आणि तुम्ही बिंदास व्यवसायात या. व्यवसाय वाईट नाहीये, फक्त पाहण्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन व्यवसायाकडे वाईट आहे. तर मी 100% सांगू शकतो की तुम्हाला आहे ना व्यवसाय जर करायचा असेल ना, तुमच्या मनगटात जर ताकद असेल ना, तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही.
स्वतःमध्ये इच्छाशक्ती, मेहनत, जिद्द, चिकाटी ह्या जर गोष्टी तुमच्या अंगी असेल ना आणि आई वडिलांचा सल्ला हे जर असेल ना, तुम्हाला कुणीच थांबवू शकत नाही. तुम्ही बिंदास, आजकालच्या तरुण मित्रांना मी 100% सांगू इच्छितो, तुम्ही बिंदास व्यवसायामध्ये या. तुमचं स्वतःचं जे स्किल आहे ते तुमच्या बिझनेसमध्ये उतरवा. तुमचं जे एज्युकेशन जे झाले त्या एज्युकेशनच्या मार्फत तुम्हाला त्याच्यामध्ये नवीन नवीन काय लोकांना देता येईल या गोष्टीचा कंटिन्यू विचार करा, तर तुम्हाला यशापासून कोणीच थांबवू शकत नाही. हा, तुम्हाला सांगू का, माझ्याकडे आतापर्यंत जे जे आलेत का ते फक्त माझ्या ब्रँडमुळेच ना, फार चिकनवाला असू द्या, कुणी असू द्या, मी त्या ईश्वरी जे जे माझ्याकडे आलेत का हे फक्त माझ्या नावांमुळे लोकांना कामं भेटलेत. ही सिच्युएशन आहे. आणि सगळे आतापर्यंत जेवढे आलेत का, चिकनवाला असू द्या, मटनवाला असू द्या, भाजीपालावाला, ते सांगतोय स्वागतला आम्ही माल टाकतोय.
हम्म.
म्हणजे काय होतंय, आज स्वागतचं लोकांपर्यंत नाव चांगलं झालेलं आहे, पण लोकांच्या मनात काय होतं, स्वागतला टाकतोय यार म्हटलं 100% चांगलंच असेल.